shiv sena तेव्हाची यांना केवळ दिल्लीच नाही, महाराष्ट्रही आमच्यामुळे दिसला. आणि म्हणून जे संजय राऊत म्हणतायत त्यांचा अभ्यास कच्चा आहे. संजय राऊतांचा अभ्यास हा लिंबू टिंबू आहे, कारण संजय राऊतांना माहितीच नाही ज्यावेळेला युती झाली त्यावेळेला शिवसेनेचे नगरसेवक शून्य होते. त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेत भाजपचे आणि त्या अगोदर जनसंघाचे नगरसेवक मुंबईतनं निवडून गेले. ज्या वेळेला भाजप शिवसेना युती झाली त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत शिवसेनेचे शून्य आमदार होते. त्यावेळेला भाजपचे आमदार मुंबईत सुद्धा हशू अडवाणी आणि राज्यात उत्तमराव पाटीलांपासून सगळे निवडून गेले होते. त्यांना संजय राऊतांचा अभ्यास लिंबू टिंबू यासाठी आहे की त्यांना हे माहीत नाही की ज्यावेळेला इलेक्शनचं चुनाव चिन्ह सुद्धा शिवसेनेला नव्हतं त्यावेळेला त्यांचा एक आमदार आमच्या चिन्हावर लढला होता. आणि त्यामुळे शिवसेना जी वाढीला लागली त्यात बाळासाहेबांचं मोठं योगदान आहे, जी आम्हाला मान्य आहे. पण हे तोंड गेवले जे आहेत त्यांना माहीत नाही की बाळगुंड म्हणून ते आमच्या जीवावर, बांडगुळ म्हणून आमच्या जीवावर ते वाढले आणि आता आम्हाला जुळे दाखवायला लागले, म्हणून आज अहंकारापोटी त्यांची स्थिती आली.